जय जगदंब. सर्व भाविकांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण बघणार आहोत श्री अर्गला स्तोत्र. पहिले याचा पूर्ण भावार्थ आणि नंतर हे स्तोत्र प्राकृतमध्ये आपण पठन करणार आहोत. श्री दुर्गाय नमः. अथ श्री अर्गला स्तोत्र. ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशते पाठांगत्वेन जपे विनियोगः. ओम नमः चंडिकायै. या अर्गला स्तोत्राचा विष्णू हा ऋषी आहे. अनुष्टुप छंदामध्ये हे स्तोत्र रचलं गेलेलं आहे. श्री महालक्ष्मीची देवता आहे. श्री जगदंबेच्या प्रसन्नासाठी सप्तशती पाठाचा अंग म्हणून याचा जपामध्ये विनियोग करावा. ओम नमः चंडिकाय. ओम चंडिकेला देवीला माझा नमस्कार असो. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा या नावांनी प्रसिद्ध असलेल्या जगदंबेया तुला माझा नमस्कार असो. मधुकैटभाचा नाश करणारी, विधात्याला वर देणारी देवी तुला माझा नमस्कार असो. तू मला रूप दे, यश दे, बुद्धी दे, शत्रूंचा नाश कर. महिषासुराचा नाश करणारी, भक्तांना वर देणारी विधात्रे तुला माझा नमस्कार असो. तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या शत्रूंचा तू नाश कर. जिचे दोन्हीही चरण वंदिले गेले आहेत त्या सर्वांना सौभाग्य देणारी देवी तू आहेस. तू मला रूप दे, यश दे, जय दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा नाश कर. रक्तबीजांचा वध आणि चंडमुंडाचा नाश करणारी देवी मला तू रूप, जय, यश आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. हे जगदंबे, रूपाने आणि चरित्राने अचिंत असलेली सर्व शत्रूंचा नाश करणारी तू देवी आहेस. तू मला रूप दे, यश, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा तू नाश कर. दुरितांचे हरण करणारी चंडिके, तुझ्यापुढे भक्तीने सदा नतमस्तक असणाऱ्यांना रूप दे, जय दे, यश दे आणि त्यांच्या शत्रूंचा तू नाश कर. हे व्याधी नि निवा नाशिनी चंडिके, तुझे भक्तिपूर्वक स्तवन करणाऱ्यांना तू रूप दे, जय दे, यश दे आणि त्यांच्या सर्व शत्रूंचा तू नाश कर. हे चंडिके, इहलोकीचे सतत भक्तीने तुझे अर्चन जे करतात त्यांना तू रूप दे, जय दे, यश दे आणि त्यांच्या सर्व शत्रूंचा तू नाश कर. हे देवी, तू मला सौभाग्य, आरोग्य आणि श्रेष्ठ सुख दे. मला रूप दे, जय दे, यश दे आणि सर्व शत्रूंचा तू नाश कर. मला श्रेष्ठ सामर्थ्य दे, माझा द्वेष करणाऱ्यांचा तू नाश कर. मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा तू नाश कर. माझे कल्याण कर, मला श्रेष्ठ संपत्ती दे, रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा नाश कर. जनांना विद्यावंत, यशवंत, धनवंत कर. त्यांना रूप दे, जय दे, यश दे आणि त्यांच्या शत्रूंचा तू नाश कर. प्रचंड दैत्यांचे दर्प हरण करणारी हे चंडिके, तुझ्यासमोर मी नतमस्तक झालेलो आहे. मला तू रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या शत्रूंचा तू नाश कर.
चार हात असलेली ब्रह्मदेवानी स्तुती केलेल्या परमेश्वरी तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा तू नाश कर. कृष्णाने नित्य भक्तीने स्तवलेली तू देवी अंबिके आहेस. तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा तू नाश कर. शंकराने स्तुती केलेली परमेश्वरी तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा तू नाश कर. सूर असुरांनी यांच्या मस्तकावरील मकुटावरील रत्नांचे जिचे चरण घासले गेले आहेत अशी ही अंबिके तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा नाश कर. इंद्राने सद्भावपूर्वक पूजलेली परमेश्वरी मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा तू नाश कर. भक्तजनांना श्रेष्ठ प्रतीचे आनंद देणारी देवी अंबिके मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा नाश कर. मला पुत्र दे, धन दे, माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या सर्व शत्रूंचा नाश कर. मला सुंदर माझ्या मनाप्रमाणे वागणारी, कुलीन आणि दुस्तर अशा संसार सागरातून तारून नेणारी पत्नी दे. जो मनुष्य हे स्तोत्र वाचून सप्तशती रूपी महास्तोत्राचा पाठ करतो त्याला सप्तशतीच्या जपसंख्येने मिळणारे श्रेष्ठ फल आणि विपुल संपत्ती प्राप्त होते. या ठिकाणी मार्कंडेय पुराणात सांगितल्याप्रमाणे अर्गला स्तोत्र पूर्ण झालेलं आहे. हे आपण भावार्थ जगदंबेचरणी अर्पण करून प्राकृत अर्गला स्तोत्राचं पठण देखील या ठिकाणी करणार आहोत. अर्गला स्तोत्रम. ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णुरुक्षिः अनुष्टुप् छन्दः श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ओम नमः चण्डिकायै. मार्कण्डेय उवाच. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. जयं तं देवी चामुंडे जय भूतार्थहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमस्तुते. मधुकैटभहन्तारे बिभ्राते वरदे नमो रूपजय यश देगी नाशभीषण विकार हे महिषासुरहन्तारे भक्तासे सुखदे नमो रूपजय यश देगी नाशभीषण विकार हे रक्तबीजवदे देवी चंडमुंड विनाशिनी रूपजय यश देई नाशभीषण विकार हे शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा रूपजय यश देये नाशभीषण विकार हे पद्मपात वंदिता सर्वसौभाग्यदायिनी रूपजय यश देयी नाशभीषण विकार हे अत्यंत रूपचरिते सर्वशत्रु विनाशिनी रूपजय यश देयी नाशभीषण विकार हे निष्पापकर्णिने चंडे वंदित भक्तिने तुला रूपजय यश देये नाशभीषण विकार हे भक्तिने स्तोत्र जे गाते चंडिके व्याधि विनाशिने रूपजय यश देये नाशभीषण विकार हे चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तिने जना रूपजय यश देये नाशभीषण विकार हे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूप जय यश देये नाशवे षड विकार हे देशी नाशित हे माझे मज लाभो महाबल रूप जय यश देगी नाशवी षड विकार हे.
देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूप जय यश देये नाशवी षड विकार हे. देवदत्त शिरोरत्न घासती चरणावरी. रूप जय यश देई नाशवी षड विकार हे. विद्यावंत यशवंत लक्ष्मीवंत असोजन. रूपजय यश दये नाशवी षड विकार हे. प्रचंड दत्त दर्पघ्ने चंडिके शरणांगता. रूपजय यश देयी नाशवी षड विकार हे. चतुर्भुजे चतुर्मुक्त समस्त परमेश्वरे. रूपजय यश देयी नाशवी षड विकार हे. विष्णु करी नित्यस्तोत्रा भक्तिने देवी अंबिका. रूपजय यश देयी नाशवी षड विकार हे. हिमाचल सुतानाथ गातसे परमेश्वरे. रूपजय यश देयी नाशवी षड विकार हे. इंद्राणिपत सतभाव पूजते परमेश्वरे. रूपजय यश देये नाशवी षड विकार हे. प्रचंड भुजदंडाचे होत निर्गव दानव. रूप जय यश देये नाशवी षड विकार हे. श्री अंबिके भक्तासे देसी आनंद थोरतो. रूप जय यश देये नाशवी षड विकार हे. मणासारखी पत्नी संसार सिंधुतारिणी मनोहरला भाविते कुलबान सहचरे. हे स्तोत्र आदि वाचोनी वाचा सप्तशती पुढे जप संख्या फले लाभे सवे प्रचुर संपदा. श्रीद्रव्य अर्गला स्तोत्रम श्रीकुलदेवता चरणार्पणमस्तु. तत्सज्जगदम्बार्पणमस्तु. रेणुका माता की जय. तुळजा भवानी माता की जय. महालक्ष्मी माता की जय. सप्तशृंगे माता की जय.